हॅलो नमस्कार, तर तुमचं सगळ्यांचं एकदा आपल्या एका नवीन रेसिपीमध्ये आणि एका नवीन ब्लॉग्समध्ये मी सीमा खूप सारं स्वागत करते. सो डेली ब्लॉग्स येत आहेत, पण काय होतं की म्हणजे ब्लॉग्स वगैरे मी काढून ठेवते, एडिट करून ठेवते, पण फक्त सकाळी अंधार असतो त्याच्यामुळे मी फक्त रेसिपी वगैरे काढते. आणि मग जो माझा व्हिडिओची स्टार्टिंग आहे किंवा एंडिंग आहे, सो मी मग टेरेसवरती जेव्हा रील्स वगैरे काढायला येते ना, तेव्हा काय होतं की माझ्याकडे म्हणजे ब्लॉग्स वगैरे रेसिपीचे भरपूर काढलेले असतात, पण जो जो मला एडिटिंग करायला जो म्हणजे स्टार्टिंग म्हणा किंवा एंडिंग करण्यासाठी थोडासा व्हिडिओ शूट करणं म्हणा, तर तो मग मी काय करते की माझ्याकडे जेव्हा भरपूर व्हिडिओ वगैरे असतील तेव्हा मग मी आत्ता आज रील्स काढायला आले. सो आज मी तीन व्हिडिओचं म्हणजे एकदाच जे मला स्टार्टिंगसाठी लागणार आहे ते मी शूट करते. तर तुम्ही म्हणता की एके दिवशी समजा की तीन तीन व्हिडिओमध्ये कसं काय, तर त्याच्यासाठी मी आत्ता थोडासा म्हणजे स्टार्टिंगचा बनवून घेते आणि आज बनवणार आहे. नक्की बघा, चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला पण सबस्क्राईब करा, त्यासाठी बेल आयकॉन आहे ते पण क्लिक करा, जेणेकरून माझ्या प्रत्येक नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन सगळ्यात आधी तुम्हाला भेटेल. तर चला रेसिपीला चालू करूया. सो आज बनवणार आहे ढोबळी मिरचीची भाजी, म्हणजे सिमला मिरचीची भाजी. आमच्याकडे जास्त करून ढोबळी मिरचीच म्हणतायत. तर म्हटलं चला, हा आहे माझा सकाळचा रुटीनचा स्वयंपाक. तर थोडासा ना बॅकग्राऊंडला आवाज येतोय कारण की फटाके वगैरे वाजत आहेत त्याच्यामुळे. तर आज बनवणार आहे ढोबळी मिरची. तर ती अगोदर काय करायचं आहे आपल्याला, स्वच्छ धुवून घ्यायची. आणि ढोबळी मिरची ही कधी पण आपल्याला काय करायचं आहे की कट करायच्या अगोदरच धुवून घ्यायची. कट केल्या केल्याच्या नंतर धुतली तरी चालते, पण शक्यतो अगोदरच धुवायची, नंतर पण धुवायची, नंतर नाही धुतली तरी चालते. तर आत्ता काय करायचं आहे आपल्याला, त्याचा पूर्ण देठ काढायचा आहे आणि त्याच्यामधलं जेवढं बी आहे ना तेवढं सगळं बी काढून घ्यायचं. बघू शकता मी त्याचं सगळं बी काढून घेत होते. आणि मग बी काढल्याच्या नंतर काय करायचं की म्हणजे सगळे आपल्याला एकदम छोटे छोटाले काप करायचे. म्हणजे आपण ही ढोबळी मिरची आहे ती भरून पण करू शकतो किंवा म्हणजे खूप साऱ्या प्रकारच्या वेगवेगळ्या प्रकारची करू शकतो. पण काय झालं की मला एकतर सकाळी खूप घाई असती, यांना टिफिन द्यायचा असतो आणि मग सकाळी खूप लवकर आवरायचं असतं, त्याच्यामुळे मग मी काय करते जास्त करून ना म्हणजे अशा सकाळच्या रेसिपी आहेत त्या तर अशा वेगवेगळ्या नाहीत बनवणं होत, म्हणजे इथून पुढे बनवेल असं म्हणते मी, कारण की अजून आपलं काही चॅनल जास्त ग्रो नाही. तर मी परवाचा व्हिडिओ टाकला होता पुरणपोळीचा, तो व्हिडिओला छान मस्त प्रतिसाद भेटला सगळ्यांचा. तसेच सगळ्या व्हिडिओ सगळे व्हिडिओ बघा, सगळ्या व्हिडिओला सपोर्ट करा, म्हणजे आपलं चॅनल आहे ते लवकर ग्रो होईल. तर आता मी ढोबळी मिरचीतलं बी आहे, बऱ्यापैकी सगळ्या मिरच्यातलं बी आहे ते काढून घेतले आणि आता आपल्याला एकदम छोटा छोटाले काप आहेत ते करून घ्यायचे आहेत. तर त्याच्यासाठी लागणार आहे शेंगदाणे, लसूण. तर मी लसूण पण निवडून ठेवला आहे आणि शेंगदाणे आहेत ते मी लगेच एके गॅसवरती म्हणजे गरम करायला भाजून घ्यायला ठेवले होते. पण म्हटलं तोपर्यंत काय करूयात आपण, ही मिरची आहे ती कट करून घेऊयात. म्हणजे लगेच शेंगदाणे थोडीशी गार झाले की मिक्सरला काढायचे आणि लसूण वगैरे आहे तो त्याच्यामध्ये टाकला तरी चालतो, पण मी फोडणीमध्ये घालणार होते त्याच्यामुळं मग मी फक्त शेंगदाण्याचा कूट आहे तो एकीकडे काढणार आहे आणि जो लसूण आहे फोडणीला तो वेगळा काढणार आहे. ह्याला म्हणजे जास्त असं जिरे मोहरी वगैरे नाही टाकायची गरज आहे. आणि मेन म्हणजे ही भाजी शक्यतो म्हणजे सुकीच भाजी चांगली लागते, रस्सा भाजी अजिबात नाही चांगली लागत आहे. आणि मला तर टिफिनला वगैरे द्यायचे असतात, त्याच्यामुळं मला तर म्हणजे शक्यतो सुक्याच भाज्या करावं लागत आहेत, पातळ भाजी म्हणजे डब्याला वगैरे नाही देत आहे. त्याच्यामुळे मी आपल्या चॅनलवरती ढोबळी मिरचीचे मी बरेच व्हिडिओ टाकलेले आहेत, पण म्हटलं चला आज पण एक शेअर करूया तुमच्यासोबत. तर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला पण नक्की सबस्क्राईब करा. मी चॅनलवरती आपल्या भरपूर व्हिडिओ अपलोड केलेले आहेत, तर ते पण बघा. ते पण खूप म्हणजे वेगवेगळ्या टॉपिकवरती पण आहेत, रेसिपीचे पण आहेत, डेली ब्लॉग्स पण आहेत. तर हा व्हिडिओवर म्हणजे चॅनलवरती आलाच तर बाकीचे व्हिडिओ पण नक्की बघा. तर आत्ता ढोबळी मिरची आहे ती मी कट करून घेतली आहे आणि मी हा व्हिडिओ ना थोडासा लेट एडिट करत होते, कारण की काल पण माझ्या चॅनल चॅनलवरती आपला व्हिडिओ नव्हता आला. आणि ओ गं बडे हा मधी मधी करतो असा.
कधी आली?
आणि आज पण खूप उशीर झाला, म्हणजे मी हा व्हिडिओ सहा वाजले आता.
आज बाहेर जायचं आपण.
बरं बरं तर सहा वाजले, तर मला आत्ता संध्याकाळचा स्वयंपाक बनवायचा आहे, पण आज खूप जास्त काम होतं म्हणून आत्ता रील्स पण मी आत्ता काढल्या. ह्यांना पण थोडासा उशीर होणार होता, आठ वाजणार होते, म्हणून म्हटलं तेवढं म्हणजे आत्ता जर आले असतं हे तर व्हिडिओ पण नसता झाला आणि रील्स वगैरे पण नसतं झाले, मला लगेच स्वयंपाक करायला घ्यावा लागला असता. पण ह्यांना पण थोडासा दोन तास उशीर होणार होता, म्हणून म्हटलं की चला आज घरात भरपूर काम होतं, त्याच्यामुळे मला रील्स बनवायला पण अगोदर नाही टाईम भेटला. रुद्रांना शाळेत सोडायचं, परत त्याला घेऊन यायचं, त्याच्यामुळं मग आज थोडासा हा व्हिडिओ आहे एडिट करते उशिरा थोडासा, त्याच्यामुळं बाहेरचा थोडासा आवाज येतो, म्हणजे गणपती बाप्पा बसलेले आहेत त्याच्यामुळं थोडासा बाहेर आवाज आहे, म्हणजे बॅकग्राऊंडला थोडीशी म्युझिक वगैरे येत असेल तर बघू शकता. आत्ता मी लसण आहे तो अगदी बारीक तुकडे केलेत आणि परत चमच्याने थोडासा असा प्रेस करून घेतला आहे, म्हणजे लसणाची टेस्टी अजून छान लागते. आणि फोडणीला फक्त तेल लसूण घातलं आहे, त्याच्यामध्ये थोडीशी हळद घातली आणि ही शिमला मिरची आहे आपल्याला त्याच्यामध्ये लगेच घालायची आणि आपल्याला त्याच्यावरती लगेच मीठ टाकायचं. म्हणजे काय होतं की भाजी ना शिजायला अजिबात नाही वेळ लागत आहे. आपण आता हळद तर अगोदरच टाकली, नंतर मीठ टाकलं, छान परतून घ्यायची आणि पाणी वगैरे न घालता दोन मिनटं तेलामध्येच छान परतून घ्यायची. तर आता मी झाकण घालते, बघू शकता आत्ता झाकण घालून ठेवले, अगदी दीड ते दोन मिनटं ठेवायचे. तर म्हणजे करपली पण नाही आणि मस्त पन्नास टक्के तर म्हणजे तेलामध्ये छान दोडका किंवा शिमला मिरची वगैरे असेल ना तर ती तशी छान शिजती आणि टेस्ट पण छान लागते. आणि आता मी ह्याच्यामध्ये टाकते तिखट. तिखट माझं सगळं मिक्सच आहे, त्याच्यामुळं मी एकत्रच टाकते, म्हणजे असं वेगवेगळं नाही करून ठेवलेलं. ही पावडर वेगळी, धने पावडर वेगळी, जिरे पावडर वेगळी, लाल तिखट वेगळं, काळा मसाला वेगळा. मी सगळा हा कांदा लसूण मसाला आहे, ह्याच्यामध्ये खोबरं कोथिंबीर सगळं म्हणजे मिक्स करून ठेवलं आहे. म्हणजे काय होतं की दरवेळेस एकतर घाई असती आणि सगळा मसाल्याचं प्रमाण म्हणजे एकत्र येतं, त्याच्यामुळे मग मी सगळं एकत्र करून ठेवलं आहे. आणि आता आपल्याला हा म्हणजे कमी जास्त एक चमचा दोन चमचा टाकलं की बाकी काहीच टाकायची गरज नाही. आणि लगेच मग थोडंसं त्याच्यामध्ये शेंगदाण्याचा कूट घातला, थोडंसं पाणी घातलं आणि झाकून ठेवते. म्हणजे आता शिजली आहे चांगली आपली, पण त्याला ना पाहिजे तसा कट नाही. तर बघू शकता अजून दोन मिनटं झाकण घालून ठेवले आणि आत्ता आपण परतोय. आता बघू शकता आत्ता थोडासा कट आला आहे. तर म्हणजे झाकण घालून शिजवलं तर एवढं तेल नाही येत आहे. आणि आपल्याला जर कट वगैरे पाहिजे असेल तर बिना झाकण घालता शेवटला ना म्हणजे शिजत आल्याच्यानंतर दोन तीन मिनटं कमी गॅसवरती शिजवली ना तर भाजीला छान कट येतो आणि भाजी दिसायला पण छान दिसते. तर आता मी काय केलं, भाजी पण शिजली, म्हणजे मला एवढीच पाहिजे होती, जास्त ह्याच्यापेक्षा घट्ट नाही करायची, रबरबीत एवढीच पाहिजे होती. पण म्हटलं की अजून थोडीशी म्हणजे छान दिसावी, छान कट यावा म्हणून मी झाकण काढल्याच्या नंतर पण दोन मिनटं किंवा अडीच मिनटं आपल्याला कमी गॅसवरती छान शिजवून द्यायचे, म्हणजे भाजीला कट पण छान येतो. आणि जेवढी जास्त वेळ भाजी शिजेल ना तेवढी भाजी टेस्ट पण लागते. आता आपण बघू शकतो सध्या आपण सगळं गॅसवरती वगैरे भाज्या बनवतोय, पण जेव्हा आपण चुलीवरचा स्वयंपाक खातो ना, म्हणजे चुलीवरची भाजी असो किंवा भाकर, ती ख इतकी मस्त लागते. कारण की आपण त्याला काय करतो, खूप वेळ शिजवून देतो चुलीवर असल्यामुळं. आणि गॅसवर कसं शिजलं की लगेच बंद करतो, त्याच्यामुळं गॅसवरची भाजी जास्त टेस्टी लागत नाही. तर आपल्याला टेस्टी जर पाहिजे असेल तर थोडं जास्त वेळ शिजून द्यायची, छान लागते. तर बघू शकता आता मस्त कट आलेला आहे. आणि आता राहिलेल्या आहेत माझ्या चपात्या. वरण पण झालं, भाजी पण झाली आणि आता बनवत होते चपात्या. कणिक तर मी भाजी टाकायच्या आधीच भिजून ठेवली होती. म्हणजे काय होतं, वरण लावलं की लगेच कणिक भिजवली, म्हणजे कणिक वगैरे भिजूस तर वरण काय छोट्या कुकरमध्ये लावलं की अगदी पाच मिनटं पण नाहीत लागत आहे शिजायला. मग ते काढलं, कणिक भिजवली. कणिक भिजवल्याच्या नंतर लगेच तेच वरण छोट्या पातेल्यामध्ये काढून घ्यायचं आणि भात लावला की लगेच भाजी टाकली, तोपर्यंत बॉटल वगैरे भरल्या, तर मग लगेच तोपर्यंत आपली कणिक पण छान भिजती. म्हणजे ह्यांना नाश्त्याला वगैरे एखादी चपाती खायची असली तर टायमिंगमध्ये सगळं आवरतं. आणि मेन म्हणजे सगळ्या बॉटल भरायच्या राहिलेल्या असतात चपात्या. मग नंतर चपात्या झाल्या की टिफिन वगैरे भरायला घ्यायचा. तर तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, त्या साईडला बेल आयकॉन आहे ते पण क्लिक करा, जेणेकरून माझ्या प्रत्येक नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन सगळ्यात आधी तुम्हाला भेटेल. आणि रेसिपीचा व्हिडिओ कसा वाटला ते पण मला कमेंट करून नक्की सांगा.
आता मी चपात्यावरती म्हणजे चपात्या कशा करायच्या, कणिक भिजवल्यापासनं पूर्ण फक्त चपात्या कशा बनवायच्या, तर त्याचा पण एक व्हिडिओ लवकरच आपल्या चॅनलवरती अपलोड करणार आहे.